अर्ज जे आहेत ते सुरू झालेले आहेत. या ठिकाणी या ठिकाणी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांचे योजनाचे जे अर्ज आहेत त्या ठिकाणी सुरू झालेले आहेत. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अर्ज कसा करायचा, काय करायचा बघूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यासाठी अर्ज सुरू झालेले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत जे अर्ज करायचे आहेत या ठिकाणी अर्ज सुरू झाले आहेत. ते अर्ज कसे करायचे त्या ठिकाणी बघणार आहोत आपण. या ठिकाणी तुम्ही कमेंट करू शकता. तुमचे जे प्रश्न आहेत ते या ठिकाणी कमेंट करून विचारू शकता. या ठिकाणी लवकर लावूया.
अर्ज कसा करायचा, काय करायचा, तुमचे काय प्रश्न असतील या ठिकाणी तुम्ही विचारू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कमेंट करा, लाईक करा पेजला. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज कसे करायचे ते आपण बघणार आहोत. तुम्ही कमेंट करून या ठिकाणी विचारू शकता. तुमची जी कमेंट आहे त्या ठिकाणी कमेंट कमेंट करून विचारा. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जे पंधराशे रुपये महिला मिळणार आहेत ते ज्या ठिकाणी अर्ज सुरू झालेले आहेत, अर्ज कसे करायचे आहेत, कागदपत्र कोणकोणते लागणार आहेत, ही संपूर्ण माहिती जी आहे त्या ठिकाणी आपण देणार आहोत. तुम्ही या ठिकाणी कमेंट करून कमेंट करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी कमेंट करू शकता, कमेंट करा. मुख्यमंत्री महिला शक्तीकरण अभि अभियान तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या ठिकाणी मुख्यमंत्री माझी बहीण मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेअंतर्गत या ठिकाणी अर्ज या ठिकाणी सुरू झालेले आहेत. अर्ज करण्यासाठी या ठिकाणी तुम्ही कसे करायचे याची माहिती घेण्यासाठी तुम्ही या ठिकाणी कमेंट करू शकता. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ह्या योजनेसाठी या ठिकाणी अर्ज सुरू झालेले आहेत. या ठिकाणी यापूर्वी केलेले अर्ज, प्रोफाईल आणि या ठिकाणी योजना या ठिकाणी तुम्ही पाहू शकता.